आषाढी एकादशी निमित्त अहमदनगर शहरातील गणेश कॉलनी या ठिकाणी शुभंकरोती संस्कार वर्ग तसेच वैष्णवी माता ट्रस्ट यांच्या वतीनं बालदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. maharashtra राज्याला संतांच्या महान विचाराची परंपरा लाभली आहे. त्यांचं जतन होण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. बालकांना आध्यात्मिकतेचे धडे देणं गरजेचं आहे. आध्यात्मिकतेतून संस्कृती आणि परंपरा जोपासली जाते. गणेश कॉलनी येथे बालवारकऱ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, राधाकृष्ण, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या वेशभूषा साकारत दिंडीत सहभागी होत नागरिकांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. बालवारकऱ्यांच्या दिंडीमुळे वातावरण भक्तिमय झालं होतं. टाळ मृदुंगाच्या गजरात बालवारकरी नाचत तल्लीन झाले होते. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे सर्व जाती धर्मातील नागरिक विठुरायाच्या दर्शनासाठी एकत्र येत असतात. या माध्यमातून समाजामध्ये एकतेचा संदेश देण्याचं काम होत असतं. धार्मिकतेच्या माध्यमातून समाज जोडला जात असून एकमेकांमध्ये विचारांची देवाणघेवाण होत असते, असं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं. आषाढी एकादशीनिमित्त अहमदनगर शहरातील गणेश कॉलनी येथे शुभंकरोती संस्कार वर्ग आणि वैष्णवी माता ट्रस्ट यांच्या वतीने बालदिंडी संपन्न झाली. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, मनोज ताठे, पुष्कर कुलकर्णी, जयश्री सुराणा, सुनीता वनखेरे, चंदा राऊत, नंदा सुपेकर, कमल डाळवाले, ज्योती भांबुरे, सुवर्णा दुधाट, निलेश जाधव, बाबासाहेब भिंगारदिवे आदी उपस्थित होते. तर शुभंकरोती संस्कार वर्गाच्या माध्यमातून बालकांना बालवयातच आपल्या संस्कृतीची माहिती करून दिली जाते. बालकांवर चांगले संस्कार केले जातात. विज्ञानाच्या युगात मनुष्य चंद्रावर गेला असला तरी त्याला आध्यात्मिकतेची जोड दिली पाहिजे. या माध्यमातून मनुष्य एकमेकांचा आदरातिथ्य भाव ठेवत असतात. शुभंकरोती संस्कार वर्गाच्या माध्यमातून बालवयातच संस्काराचे धडे देत एक संस्कारमय पिढी निर्माण करण्याचं काम करत आहे, असं मत माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी व्यक्त केलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.